खानदेशातील अमळनेर येथे दिनांक तीन व चार फेब्रुवारी रोजी अठरावे विद्रोही मराठी साहित्य संमेलन होत आहे. विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी भुसावळ शहरातील लेखक, कवी, विचारवंत, साहित्यांचे जाणकार, हितचिंतक, विचारवंत, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, बामसेफ, विश्वशांती सामाजिक संस्था, संघटनांच्या मान्यवरांकडून संमेलनाच्या आयोजनात आणि संयोजनात हातभार लागावा, प्रातिनिधिक योगदान मिळावे याकरिता एक मूठ धान्यदान आणि एक रुपया देणगी संकलनासाठी आज मंगळवार तीस रोजी शासकीय विश्रामगृह येथे संदेश बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी रवींद्र अहिरे, विद्रोही साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष मुकुंद सपकाळे, डॉक्टर मिलिंद बागुल, डॉक्टर अनिल हिवाळे, प्राध्यापक लीलाधर पाटील, प्राध्यापक सदाशिव, कवी सारंग पवार, ग्रामसेवक महेंद्र तायडे, दैनिक सम्राटचे राजेश तायडे, विजय साळवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
की विद्रोही मराठी साहित्य संमेलन मोठ्या ताकदीनं सर्व शक्तीनिशी यशस्वी करण्यासाठीचा संकल्प या ठिकाणी करण्यात आला. शोषित, कष्टकरी, आदिवासी, दलित, कामगार यांचा आवाज बुलंद करण्यासाठी हे विरो विद्रोही साहित्य स संमेलन आहे. मराठी साहित्य संमेलन या दलित, शोषित, वंचित, कामगार, शेतकऱ्यांच्या भावना हे प्रतिभावंत मांडत नाही आणि म्हणून या दलित, शोषित, कष्टकरी, कामगारांच्या वेदना आणि दुःख, त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी अमळनेर येथील साहित्य संमेलन आहे. या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये लोकशाहीचं संवर्धन, भारतीय संविधानाचं संरक्षण आणि डेमोक्रॅटिक भारत, सेक्युलर भारत, प्रजासत्ताक भारत, नवभारत निर्माण करण्याचा संकल्प या साहित्य संमेलनामध्ये करण्यात येणार आहे. तेव्हा जळगाव जिल्ह्यातील तमाम जनतेने, नागरिकांनी विद्रोही मराठी साहित्य संमेलनात उपस्थित राहावं असं आवाहन मी या बैठकीच्या माध्यमातून करीत आहे.